नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रव्याचे आप्पे कसे बनवतात ते बघणार आहे. रव्याच्या आप्पेची रेसिपी जी इन्स्टंट आणि फटाफट बनते, ही तुमच्या सकाळच्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुमच्या ब्रेकफास्टसाठी पण तुम्ही करू शकता, किंवा तुमचा डाएट चालू आहे तर तुमच्या डाएट प्लॅनमध्ये पण हे इन्क्लूड करू शकता सकाळच्या ब्रेकफास्टसाठी. एकदम फटाफट अशी रेसिपी आहे. चला तर मग रव्याचे आप्पे बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आप्पे बनवायला हा 1 वाटी रवा घेते मी, बारीक रवाच घ्यायचा आहे. हे 2 चमचे दही टाकायचे आहे त्यात. हे सर्व दोन्ही छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यात थोडं पाणी घालते मी, 1 कप पाणी घालते याच्यामध्ये आणि मिक्स करून ठेवायचे. छान मिक्स झाले. आता हे झाकून ठेवायचे 10 मिनटं. 10 मिनटं झाले. आता वरून आपण त्याला फोडणी घालूया. छान फुलला आहे आपला रवा. गॅसवर कढई ठेवले, त्यात 1 चमचा तेल टाकते मी. त्यात जिरं टाकते 1 चमचा, राई पण टाकू शकतो तुम्हाला पाहिजे तर. जिरं छान तडतडलं की त्यात कांदा टाकायचा आहे. एक कांदा घेतला आहे मोठा मी कापून. त्यात 7-8 ह्याची पानं टाकायची कढीपत्त्याची. 2 हिरव्या मिरच्या टाकते. आलं किसून घेतलं आहे छोटं अर्धा इंच, ते टाकते. सर्व मिक्स करायचं आहे. नुसता कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंतच परतायचं आहे, जास्त भाजायचा नाही आहे कांदा. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. त्याच्यातच हे 1 मटार टाकते मी, 1 वाटी. हे अर्ध गाजर किसलं आहे ते टाकते. तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्या तुम्हाला भाज्या पाहिजेत त्या टाकू शकता. हा बटाटा आहे एकदम बारीक कापला आहे मी छोटासा. बटाटा एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकला तरी चालेल.
हळद टाकते मी छोटा 1 चमचा. हळद तेलावर टाकली की त्याचा रंग छान येतो, म्हणून तेलावरच मिक्स करून घ्यायची हळद. हे सर्व मिक्स करायचं आहे. सर्व मिक्स झाले छान. आता ही तयार फोडणी आपल्याला रव्यावर ओतायची आहे, त्या तयार मिश्रणावर. हा दही घातलेला रवा आहे, त्याच्यात ओतायचे हे सर्व. सर्व हे मिक्स करून घ्यायचे. त्यात थोडंसं हे भांडं धुवून पाणी टाकते मी. हे बारीक चिरून कोथिंबीर टाकते. हे 1 चमचा मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे असं घट्टच ठेवायचं आपलं बॅटर चांगलं, जास्त पातळ नाही करायचं आहे. शिमला मिरची पण तुम्हाला पाहिजे त्याच्यात शिमला मिरची टाकू शकता. हे इनो टाकते मी, छोटं पॅकेट आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आप्पे बनवायला घेऊया आपण. हे गॅसवर आप्पे पात्र ठेवलं आहे मी. आप्पे पात्र गॅसवर ठेवले. आता त्यात थोडं थोडं तेल टाकते मी. तुपामध्ये पण तुम्ही हे करू शकता, तुपामध्ये पण छान होतात. तेल तापलं आहे चांगलं. आता एक एक चमचा याच्यावर घालायचं आहे आप्पे सारण.
त्याच्यावर वरून थोडं थोडं तूप सोडायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं झाले, झाकण काढून चेक करून बघूया. वरून छान झालेत आपले आप्पे खालून. हे सर्व पलटी करून घेते मी. सर्व पलटून घेतलेत मी. आता याच्यावर थोडं थोडंसं तूप सोडते. तूप हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, म्हणून दिवसातनं आपल्या शरीरात एक तरी चमचा तूप गेलंच पाहिजे. त्याला दुसऱ्या साईडने पण छान शेकवून घेऊया. भाजीचा आपला किती छान कलर आला आहे, हिरवा पिवळा असा आप्याला. दुसऱ्या साईडने पण आपले छान झालेत आप्पे. खरपूस असा सोनेरी रंग आला आहे छान. अजून 1 मिनटं व्हायला देऊया. अशी आप्पे रेसिपी आपली रेडी आहे. ग्रीन चटणीबरोबर, रेड चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर पण तुम्ही सर्व करू शकता. कशी वाटली ही रवा आप्पेची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा.